नमस्कार, आपण आज घरी पनीर कसं बनवायचं ते बघूया. कधी कधी बाजारामध्ये चांगलं पनीर मिळते, कधी कधी खराब मिळते. तर ते बाजारातून आणण्यापेक्षा कधी पण घरी पनीर तयार केलेलं चांगलं आणि थोडं स्वस्तही पडते. आता मी हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे 1.5 लिटर, छान घट्ट असं फुल फॅटवालं, आणि गरम करायला ठेवलं गॅसवरती. आणि हे 2 लिंबू घेतले. आता हे 2 लिंबाचा आपल्याला रस काढायचा आहे. जेवढा लिंबाचा रस निघाला आपला ते त्याच्यानुसार पाणी घ्यायचं आपल्याला. त्याच्यापेक्षा जर दुपटीनं पाणी घेतलं तरी चालते किंवा जेवढा रस निघेल तेवढं पाणी घेतलं तरी चालते. आता आपले दुधाला उकळी आली आहे. दुधाला छान उकळी आली आहे. सारखं हलवत राहायचं, साई होऊ द्यायची नाही. आणि आपण जे लिंबू पाणी केलं होतं ते याच्यामध्ये हळूहळू मिक्स केलं आणि गॅस बंद केला. थोड्या वेळ तसंच ठेवलं. त्यानंतर आपलं जे छान मस्त दूध फाटलं गेलं आणि छान घट्ट गोळा तयार झाला. आता मी एक भांडं घेतलं, त्यावर चाळणी ठेवली, त्यावरती एक पांढरा शुभ्र कपडा पातळ ठेवला. आता हे जे दूध फाटलेलं आपण ते सगळं त्याच्यामध्ये ओतून घेतलं आणि थोडंसं पिळून घेतलं. आता वरून हे थोडंसं थंड पाणी टाकायचं, म्हणजे जो आपण लिंबाचा रस घातला आहे ते पाणी घातल्यामुळं त्या लिंबाचं रसाचा आंबटपणा निघून जाईल. आता छान हे असं हे कपड्यामध्ये घट्ट पिळून घेतलं आणि हे असं छान चौकोनी भाग करायचा. रुमाल म्हणजे आपण जे कपडा घेतला रुमाल त्याचं सहित त्याची छान घडी करायची. आणि हे एका भांड्यावर मी हे जाळीची प्लेट ठेवली, त्यावरती हे पनीर ठेवलं आणि त्यावरती मी हा दगडी पोळपाट आहे माझा तो ठेवला. तुम्ही बत्ताही ठेवू शकता. आता हे 1-1.5 तास आपल्याला असंच ठेवायचं. आता आपण बघूया, मस्त छान असं मऊ आपलं हे पनीर तयार झालं. तुम्ही आता हे गणपती, गौरी गणपती वगैरे आले त्यासाठी मिठाईमध्ये सुद्धा वापरू शकता पनीर, किंवा पनीरची भाजी पण बनवू शकता. आणि घरी बनवून ठेवलेलं कधीही चांगलंच. घरचं एकदम मऊ लुसलुशीत आणि ताजं एकदम फ्रेश पनीर तयार झालं. बघू शकता. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पनीरची भाजीसुद्धा बनवू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. धन्यवाद.